सप्तशृंगी महिला अर्बनच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 29 जून 2025 रोजी वेदिका लॉन या ठिकाणी सकाळी 10 वाजता सप्तशृंगी महिला अर्बन जानेफळ संस्थापक अध्यक्ष श्री देवानंद भाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मेहकर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ व सोहळा आयोजित करण्यात आला. सर्वप्रथम अभिनेता भारत गणेशपुरे, ॲडव्होकेट कुमारी माधुरी देवानंद पवार, लक्ष्मण दादा घुमरे, नंदुभाऊ बोरे आदी मान्यवरांच्या हस्ते राजमाता मा जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले व कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या प्रसंगी चला हवा येऊ द्याचे प्रसिद्ध अभिनेते भारत गणेशपुरे यांनी मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट कुमारी माधुरी देवानंद पवार अध्यक्ष, सौ संगीता वाकडे उपाध्यक्ष, श्री सुभाष खरात मुख्य व्यवस्थापक, सर्व संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या मेहनतीने कार्यक्रमाला यश आले. यावेळी उपस्थित मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात, माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी, श्यामभाऊ उमाळकर, राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस पक्षनेते लक्ष्मण दादू घुमरे, नंदुभाऊ बोरे, किशोरभाऊ गारोडे, बाळाभाऊ ॲडव्होकेट अनंतराव वानखडे बाळाभाऊ. यावेळी सूत्रसंचालन मानेसर यांनी केले व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट कुमारी माधुरी पवार यांनी मानले. यावेळेस असंख्य विद्यार्थी व विद्यार्थिनी, त्यांचे पालक, महिला उपस्थित होते. Maharashtra news 24 live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी मेहकरमध्ये वेदिका लॉन या ठिकाणी सप्तशृंगी महिला अर्बन याच्या वतीने आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व समारंभ ठेवलेला आहे. या समारंभामध्ये आज देवाभाऊ पवार यांचासुद्धा 1 तारखेला वाढदिवस आहे, 1 जुलै. तर त्यानिमित्ताने आज ॲडव्होकेट कुमारी माधुरी देवानंद पवार सप्तशृंगीच्या अध्यक्ष आहे. आज त्यांनी एवढा मोठा सामाजिक काम केलेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी खूप मोठा कार्यक्रम घेऊन आज या ठिकाणी खूप एक मोलाचं काम केलेलं आहे आणि या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांनी पुरस्कारसुद्धा दिलेला आहे आणि त्यानिमित्तानं आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
ताई, आपलं नाव सांगा.
नमस्कार सर. नमस्कार, मी ॲडव्होकेट माधुरी देवानंद पवार, अध्यक्ष, सप्तशृंगी महिला अर्बन पतसंस्था. आणि आज तसं तर गेल्या 11 वर्षापासून आम्ही या सत्कार सोहळ्याचं आयोजन करत असतो. हे आपलं 11वं वर्ष आहे. माझे वडील अर्थात आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष देवानंद भाऊ पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्त कुठलाही वाळफाळ खर्च न करता विद्यार्थ्यांसाठी काय काय करता येईल त्या अनुषंगाने अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. त्यातलाच एक म्हणजे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. कारण आम्हाला मनापासून वाटतं की एखाद्याच्या जर पाठीवर कौतुकाची थाप पडली तर त्याला पुढच्या भरारीसाठी एक पाठबळ मिळतं आणि तेच पाठबळ देण्याचा एक छोटासा आमचा हा प्रयत्न आहे.
ठीक आहे. आपण या ठिकाणी चला हवा येऊ द्या यामधील भारत गणेशपुरे या ठिकाणी आलेले होते, तर त्यांच्याबद्दल कशा कशा प्रकारे त्यांना आणलं गेलं आणि काय आपला विचार होता आणि काय आपली प्रतिक्रिया त्याबद्दल सांगा.
सर, सगळ्यात पहिलं तर आपल्या भागामध्ये आपण पाहिलं असेल तर स्पर्धा परीक्षा, दुसरं मेडिकल आणि इंजिनिअरिंग या तीनच क्षेत्र आपल्या लेकरांना दिसत असतात आणि त्याच्याच मागे लेकरं पळत असतात. मग आमचा प्रयत्न असा असतो की दरवर्षी त्यांना सत्कारासोबत काहीतरी एक मार्गदर्शनाची शिदोरी द्यावी, म्हणून दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना आम्ही बोलवत असतो. म्हणून यावर्षी कलाक्षेत्रातील आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप असं एक कौशल्य आहे, लेकरांमध्ये एक मार्गदर्शनाचा कुठेतरी अभाव असतो फक्त, आणि त्यांना ते मार्गदर्शन मिळावं किंवा सर्वसामान्य व्यक्ती अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा आपल्यातल्या कलागुणांना जोपासून खूप मोठा होऊ शकतो याचंच एक उदाहरण होते. ते आपल्या विदर्भाचं भूषण आहेत, विदर्भातील आहेत. आपल्या लेकरांशी त्यांची लवकर नाळ जोडली जाईल, ते आपल्याला कनेक्ट होतील. आपल्या भाषेतलं असल्यामुळे आपल्या मनाला हृदयापर्यंत ते पोहोचतील आणि कुठलीही गोष्ट हृदयापर्यंत पोहोचली तर ती मनापर्यंत पोहोचते आणि निश्चित मग ती कृतीत येऊन माणसाची झेप मोठी होत असते. म्हणून त्यांना या ठिकाणी बोलवण्याचा एक प्रयत्न केला.
ठीक आहे, धन्यवाद. Maharashtra news 24 live, जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार.